I P S अधिकारी हेमंत करकरे यांना लागलेली गोळी ही दहशतवाद्याच्या बंदुकीतील नव्हती, तर संघाशी समर्थित पोलीस अधिकाऱ्याने झाडली होती. हे सत्य ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी न्यायालयापासून लपवून ठेवले आहे, असे विधान राज्याचे विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केले. त्यांच्या या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळातून प्रतिक्रिया येऊ लागल्या आहेत. उज्ज्वल निकम यांना भाजपाने उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली आहे. त्या पार्श्वभूमीवर विजय वडेट्टीवार यांचं विधान महत्त्वाचं मानलं जात आहे. यावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
विपक्ष के नेता विजय वडेट्टीवार पाकिस्तान की भाषा बोल रहे हैं और देश के न्यायालय पर भी एक प्रकार से सवाल उठा रहे हैं. पाकिस्तान ये कहता था कि कसाब ने गोली नहीं चलाई, कसाब ने कोई अपराध नहीं किया, कसाब ने किसी भी प्रकार से यहाँ बम विस्फोट नहीं किया. लेकिन बाद में जब अंतर्राष्ट्रीय प्रेशर आया तो पाकिस्तान को भी ये मानना पड़ा और पाकिस्तान में भी इस बात को कबूला कि यहाँ पर जिस प्रकार का आतंक है वो कसाब ने किया है. और हमारे ही देश में कांग्रेस का विपक्ष का नेता कहता है कि कसाब ने करकरे जी को नहीं मारा, ये शहीदों का अपमान है, ये पाकिस्तान की भाषा कांग्रेस बोल रही है. maharashtra उन्हें किसी भी हाल में माफ़ नहीं करेगा. और मैं तो ऐसा कहता हूँ, पाकिस्तान की भाषा बोलने वालों को उनकी औकात दिखानी चाहिए. ऐसा है, पहली बात, maharashtra में ये जो अटैक हुआ दो हज़ार आठ में हुआ. दो हज़ार आठ से दो हज़ार चौदह तक maharashtra में भी कांग्रेस की सरकार थी और देश में भी कांग्रेस की सरकार थी. उस समय सोए हुए थे, उस समय क्या कर रहे थे? इसलिए इस प्रकार की झूठी बातें कहकर और देश विरोधी बयान देकर आज हमारे देश की भूमिका को कॉम्प्रोमाइज करने का काम कांग्रेस ने किया है. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार काँग्रेसची भाषा बोलता, विजय विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार पाकिस्तानची भाषा बोलतायत. पाकिस्तान देखील सुरुवातीला हेच म्हणत होतं की कसाबनी काही केलेलं नाही, तो निर्दोष आहे. पण शेवटी पाकिस्तानला देखील हे मान्य करावं लागलं की हो, कसाब आमचा रहिवासी होता आणि कसाबनीच त्या ठिकाणी आतंकवादी अशा प्रकारच्या घटना केल्या आहेत. मला आश्चर्य वाटतं, दोन हजार आठ साली मुंबईवर हल्ला झाला, कसाब नावाच्या कसायाने हल्ला केला. दोन हजार आठपासनं दोन हजार चौदापर्यंत काँग्रेसचं सरकार महाराष्ट्रातही होतं, काँग्रेसचं सरकार देशातही होतं आणि आज उठून हे अशा प्रकारचं वक्तव्य देत आहेत की ज्या वक्तव्याने केवळ आणि केवळ पाकिस्तानला फायदा होणार आहे. आज पाकिस्तान यांच्या वक्तव्यावर आंतरराष्ट्रीय कम्युनिटीमध्ये सांगणार आहे की बघा, तिथली प्रमुख पार्टी काँग्रेस, त्या काँग्रेसचा नेता सांगतोय की कसाबनी करकरेंना मारलेलं नाही. म्हणजे एक प्रकारे शहीद करकरेंचा अपमान करायला देखील हे काँग्रेसी मागे पुढे पाहत नाही आहे. ही पाकिस्तानची भाषा जर काँग्रेस बोलणार असेल तर त्यांची अवकात काय आहे ही भारताची जनता त्यांना दाखवून देईल.